नमस्कार, Lata's Kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण मटार kachori बनवतोय. ताजे मटारचे एक बाउल मटार घेतला आहे मी, एक चमचा आलं किसून घेतलं आहे, मीठ आपल्याला जेवढं लागेल तेवढं, हळद अर्धा चमचा, जिरा पावडर घेत हिंग घेतला आहे, मिरची एक बारीक कापून घेतली, जिरा पावडर आहे, आमचूर पावडर एक चमचा, बेसन घेतलं आहे, चणा डाळ पीठ, कोथिंबीर, लाल तिखट, सोप कुटून घ्यायची आपल्याला, खलबत्त्यात कांडून घ्यायची जाडसर. वाटाणे घेतले मी, ताज्या शेंगा सोलून घेतला एक मोठा बाऊल, जाडसर वाटून घ्यायची आपल्याला, फार बारीक नाही करायचे, कच्चे वाटाणे ते. कढई ठेवले मी, पॅन ठेवले नॉनस्टिकचं, एक चमचा तेल घातलं आहे त्याच्यात, मिरची टाकून मिरची बारीक चिरून घेतली मी, अद्रक किसून घेतलं आहे आलं, बेसन भाजून घेणार आहोत आपण. आधी दोन चमचे बेसन घेतलं आहे, वाटाणे जाडसर वाटून घेतले आणि बेसन भाजून घेऊ आपण. गेलं आहे बघू शकता, तेल वेगळं सोडलं आहे. हळद घालू आपण त्याच्यात, हिंग, हळद घातली आधी हिंग घालायचं आहे, जिरा पावडर, लाल तिखट एक चमचा लाल तिखट घेतलं आहे मी, आमचूर पावडर, वाटाणे टाकून घेऊ त्याच्यात, जाडसरच वाटून घ्यायचं आहे. मी तेल कमीच घेतलं आहे, छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे त्याच्यात. टाकली मी मीठ, छान परतून घ्यायचं आहे, अगदी वाटाण्याचा कच्चटपणा जातो तोपर्यंत तीन ते चार मिनटं मी हलवत राहणार आहे, असं फिरून घ्यायचं आहे. दोन मिनटं मी झाकण ठेवते, म्हणजे चांग चांगली वाफ येईल आपल्या वाटाण्याच्या मिश्रणला. दोन ते तीन मिनटं मी झाकण राहू दिलं आहे. मसालाही झाला आहे आपला, छान खमंग वास आला आहे. आपण बेसन घातले, त्याच्यात बडीशोप घातली, बडीशोप आणि बेसनचं छान असे कचोरीला छान चव येते, मटार kachori. त्याच्यात आपण कोथिंबीर टाकून मसाला गार व्हायला ठेवते मी. एक कप एक कप आपण वाटाणे घेतले, त्यासाठी दोन कप गव्हाचं पीठ घेते. हेल्दी करायची आपल्याला थोडी, मैदा न वापरता आपण गव्हाचं पीठ वापरतोय. त्याच्यात तुपाचं मोहन घालणार आहे मी.
भरपूर मोहन घालून. तुपाचं मोहन छान झालं, बघू शकता. चार मोठे चमचे तूप घातलं आपण मोहनसाठी गव्हाच्या पिठात. थोडं थोडं पाणी घालून पोळीच्या कणकेपेक्षा घट्ट कणिक मळायची आहे. कणिक छान मळून झाली. जास्त जोर देऊन किंवा जास्त दाब देऊन नाही मळायची ते कणकेला, चिकट होईल ते अशीच राहू द्यायची, म्हणजे आपली kachori छान अशी खस्ता होईल. बघू शकता हलक्या हाताने मळायची कणिक आणि हलक्या हातानेच गोळा बनवायचा. आपण हाताने असे पारी करून घेऊ किंवा लाटून तुम्हाला जमत असेल तर थोडी जाडच घेते मी kachori, कारण आपली ओल्या मटारची kachori आहे. मटारचं मिश्रण पण स्टफिंग पण छान झालं आहे. तुम्हाला हवा पा जेवढा पाहिजे तेवढा गोळा करून जास्तीचा गोळा काढून आधी हातानेच पसरून घ्यायची, नंतर लाटण्याने लाटायची. अशा सगळ्या कचोऱ्या आपण बनवून घेऊ. किनारे लाटायचे, मध्ये नाही लाटायचे. फार मोठी नाही लाटत ते मी, अगदी छोटीशी kachori. मस्त तेल तापून घेतलंय, खूप नाही तापवलं, मीडियम तेल ठेवायचं आणि हीट पण लो ठेवायचं सुरुवातीला. तेल खूप तापवायचं नाही, अगदी थोडं तापलं म्हणजे आपण kachori टाकायची त्याच्यात. खूप तापलेलं राहिलं कडकडीत तर वरचा लेअर लगेच तळला जाईल, जळेल आणि आतमध्ये kachori छान अशी पापुद्रे नाही सुटणार तिला. छान कचोऱ्या तळून झाल्या आपल्या, बघू शकता गव्हाच्या पिठाच्या खस्ता kachori. मी सात ते आठ मिनटं, जवळजवळ दहा मिनटं लो हीटवर मस्त अगदी हळूहळू मंद गॅसवर तळून घेतल्या आहे कचोऱ्या. अशा आपल्या सगळ्या कचोऱ्या तळून झाल्या आहेत, बघू शकता. एक कप वाटाण्यामध्ये दहा कचोऱ्या आपण भरपूर स्टफिंग भरला आहे अगदी, आणि मोठ्या मोठ्या कचोऱ्या बनवल्या आपण.